आपल्या सर्वांना माझा शरणात राम राम, नमस्कार. आपल्या या गावाशी नऊ पाच वर्षाखाली या गावातून चांगल्या मदत करून आपण मला निवडून दिले होते. तर या गावातून फक्त मला मोतीराम मामा संगेकरचीच त्यावेळेस बी ओळख होती. तर यावेळेस मी सर्व कुटुंबातला सगळे युवक असो, मातंग असो, या गावामध्ये होईल तेवढा सुखादुखामध्ये कशामध्ये बी आपण काम करण्याचा बिलकुल प्रयत्न केलेला आहे. माझा हमेशा रात दिवस सोबत राहणारे आमचे वडगावकर माझा क्लासमेट आहे आणि हे गाव म्हणजे माझं कुटुंब आहे. आपण साहेबाकड ज्या वेळेस धनेगाव सर्कल आपल्याकडे सुटलं त्याच दिवशी आपली उमेदवारी फायनल केली. उमेदवारी फायनल केल्यावर साहेबांनी एवढा सुद्धा अधिकार दिला, मी गावकऱ्याच्या समोर सांगायला की पंचायत समित्या दोन्ही बी की मला चांगले कॅन्डिडेट दोन्ही बी सक्षम, गावामध्ये सगळ्या लोकांमधला कॅन्डिडेट, बगर व्यसनी कॅन्डिडेट, चांगला कॅन्डिडेट निवडून घ्यायचं सांगितलं. आणि आपली पंचायत समिती ओबीसीला सुटलेली आहे इथं धनेगाव गणाची, आणि या पंचायत समितीला सभापतीचा चान्स आहे आपल्याला. सभापती या गावानं जर एकजूट केली, एकतर्फी मतदान तुम्ही गावातल्या उमेदवाराला आणि मला आशीर्वाद दिला तर शंभर टक्के आपण साहेबाकड हक्कानं बसून आपल्या पंचायत समितीला धनेगाव मधून पंचायत समिती सभापती सुद्धा आपला करण्याचा आपला शंभर टक्के प्रयत्न राहील. का तर नांदेड तालुक्यामध्ये दोनच पंचायत समिती ओबीसीला सुटलेल्या आहेत, एक लिमगाव सर्कलला आणि एक धनेगाव सर्कलला. तर आपल्या सर्कलची शंभर टक्के निवडून येणारी पंचायत समिती आहे. माझ्या गावात चार हजार ओबीसी समाज आहे. आमचे संजू मिस्त्रीच्या सुनबाईचं आम्ही नाव पुढं आणलं होतं, का ते इथली बाई लेक आणि धनेगावची सुनबाई म्हणून तुम्हाला गावकऱ्याच्या देखत सांगायचं. संजू मिस्त्री म्हणजे माझ्या कुटुंबातला सदस्य आहे, धनेगावात राहते, सुखादुखात आमच्या सर्व कामामध्ये त्यानं कार्यामध्ये सोबत असते. त्यांनी काय म्हणले, बाबा माझ्या सुनापेक्षा नागोराव संगेकरला आपण तिकीट द्यायचे. मग बबन शेठ आमच्या असतील पंचलिंगे, मग गणूशेठ असतील, मोतीराम मामा असल, यांनी सगळ्यांनी बसून नागोराव संगेकरची पंचायत समिती त्यानं गावातल्या गावात सर्व गटबाजी न ठेवता आपल्याला नागोरावचं नाव पुढे केलेलं आहे. आणि तसंच चार ते आठ दिवसाच्या आत इलेक्शन लागणार आहात. लागल्यावर सर्व गाव, आपलं गाव आधीच हजार अकराशे मताचं असल्यामुळं एकजूट एकता महत्वाची आहे. आपण एका एका विचारानं जर आपण राहिलो, येणाऱ्या ग्रामपंचायतच्या इलेक्शन झाले, काही कामामध्ये आम्हाला अडचणी आल्या तरीही मी कामं करून दाखवले काही, पण येणाऱ्या काळात तसली कुठली चूक होणार नाही. आम्ही तर चूक कधी केली नाही आणि करायची नाही आम्हाला. तुमच्या गावामधला जे काही विषय असेल ते विषय करून द्यायची शंभर टक्के आमची हमी राहील, गॅरंटी राहील. पण येणाऱ्या आता आठ दहा दिवसाला इलेक्शन लागल्यावर सगळ्या गावात सगळा गावकरी उमेदवार, आपण उमेदवार म्हणून सगळेजण आपण कास्टवाले असल्यामुळं एकजूट होण्याची एकजूट होण्याची फार गरज आहे. आणि नागोराव संगेकर म्हणून उमेदवार नाही, हे सर्व या लालवाडीच्या घरातला प्रत्येक माणूस उमेदवार आहे आणि मी तुमच्या कुटुंबातला सदस्य आहोत. पहिले माझं पाच वर्ष काम बघितलेलं आहे तुम्ही की कुठल्याही मी दोन नंबरचा आपला कुठलाही धंदा नाही. सुखादुखात असो, कुठेही असो, कोणाच्या धुऱ्याचं भांडण नाही, वावराचं भांडण नाही, प्लॉटचं भांडण नाही, कशाचंच भांडण नाही. तुमच्या कुठल्याही वर्गाने असो, कुठलेही विषय असो, तुमच्या माघारी माझ्याकडे पोरं येतात. मी कधी मामा नाही म्हणलो नाही या गावात. माझ्या धनेगाव सर्कल असो किंवा पहिले वाजेगाव सर्कल होतं, आता नव्यानं धनेगाव झालं. धनेगावला माझ्या अकरा हजार वोटर आहे. मी तुम्हाला सांगतो, सतराची ग्रामपंचायत माझी आहे, सतरा अठरा आशा वर्कर मी लावलेले आहेत. ग्रामपंचायतचे माझ्या नोकर वीस आहेत. माझ्या माझं भावकी चारशे मताचे आहे. माझं गायकवाड, कवाळे, देशमुख आणि बाजूला आजूबाजूला सर्व तुमचा समाजही भरपूर आहे. हे सगळं मला कुटुंब म्हणून समजते आणि मी त्या कुटुंबातला सदस्य आहोत. प्रत्येक सर्कल भायगाव असो, किक्की असो, रायगाव असो, काकांडे असो, बाबुळगाव असो, इकडे वडगाव असो की मिश्री पिंपळगाव असो की फतेपूर असो, हे सर्व गावकरी शंभर टक्के आपल्याला आशीर्वाद द्यायला वाट बघून आहात. का तर आपण त्याच्या कुटुंबातले आहोत, आपण त्याच्या गावचे सदस्य आहोत, म्हणून आपल्याला कुठे अडचण येणार नाही. आपल्या गावात साहेबाचा आशीर्वाद शंभर टक्के मिळणार आहे आणि जे आपण पंचायत समिती ठरवली तेच फायनल होणार आहे. ही पंचायत समिती म्हणजे या लालवाडीच्या प्रत्येक मतदाराची जबाबदारी आहे, प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. तुम्ही चांगल्या मताने त्यांनाही आशीर्वाद देसाल, मलाही आशीर्वाद देसाल. मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सगळं कुटुंब माझं समजतो आणि सर्व गावकरी एकाजुटीने आपण नागोराव संगेकर असो की माझ्या आईला असो, तुम्ही दोन्ही उमेदवाराला चांगल्या मतानं निवडून आणसाल अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.